नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
आज संभाजी चौक येथील दक्षिण मुखी हनुमान मंदिर या ठिकाणी आयोध्या येथीलराम मंदिर स्थापनेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्याचप्रमाणे आज माघी गणेश जयंती होती. त्यानिमित्ताने भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मंदिरात दर्शनासाठी गर्दी केलेली होती. बांधकाम व्यावसायिक विपुल मेहता यांनी या महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. यावेळेस हजारो भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये दर्शन घेतले. नाशिक शहरामध्ये अनेक ठिकाणी आज गणेश जयंती व राम मंदिराचा वर्धापन दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. यावेळेस दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरामध्ये भक्तिमय वातावरण तयार झाले होते. यावेळेस
काय म्हणाल? श्रीराम. आज सगळ्यांना माहीतच आहे की आज बावीस जानेवारी आहे. आपले रामललाची अयोध्यात स्थापना झाली होती. आज त्याचं वर्धापन दिवस, दुसरं वर्धापन दिवस आहे. मग आपण इथे महाभंडाराचं आयोजन केले आहे आणि सकाळपासून लाखो अ, हजारो भाविक येऊन गेले. त्यांनी प्रसादचा आस्वाद घेतले आणि इथे खूप आनंदमय वातावरण आहे. त्याशिवाय आज अ, अ, गणेश जय- जयंती पण आहे.
गणेश जयंती.
मग त्याचेही एक आनंद दुसरा आहे. जय श्रीराम.